जर उपासाशिवाय इतर वेळी साबुदाणा खायला आवडत असेल तर आज मी तुम्हाला 1 वाटी साबुदाण्यापासून वेगळा व पौष्टिक आणि तितकाच चविष्ट धिरड्याप्रमाणे असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. एकदा बनवाल तर नेहमी बनवाल हे नक्की. तर चला मग हा नाश्त्याचा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये बारीक कापलेला एक लहान टमाटर आणि बारीक कापलेला एक लहान कांदा घेऊन सोबतच बारीक कापलेली एक सिमला आणि बारीक कापलेली 2 ताजी लाल किंवा हिरवी मिरची घ्यायची. मग नंतर बारीक कापलेल्या 4 लसणाच्या पाकळ्या व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. आता भाजलेला अर्धा चमचा जिरं पावडर आणि अर्धा लहान चमचा चाट मसाला व चवीपुरतं मीठ टाकून या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. हा इथं जे आपण भाज्या आणि मसाले वापरले आहेत यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या भाज्या व कोरडे मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता. हे पहा, आपलं भाज्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एक वाटीला थोडं कमी साबुदाणा 2 तास भिजवून घेतलंय. जर तुम्हाला सकाळी 10 मिनिटात नाश्ता बनवायचा असेल तर साबुदाणा रात्री भिजवायला ठेवला तरी काही हरकत नाही. तर असं साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटण्यासाठी साधारण अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि अगोदर असं मऊ साबुदाणा वाटून घ्यायचा. मग नंतर याच्यासोबत समान प्रमाणात म्हणजे की 1 वाटी भिजलेली मूग डाळ टाकायची आहे. लक्षात असू द्या की अगोदर फक्त साबुदाणा वाटून घ्यायचा, मग नंतर डाळ टाकून परत अर्धा वाटी पाणी टाकायचं आणि मऊ वाटून आपण याला डायरेक्ट एका भांड्यात काढून घेऊ. हे पहा, असं मध्यम पातळ आणि मऊ मिश्रण हवंय. तर आता यात फक्त चवीपुरतं मीठ टाकून इतर काहीही टाकायची गरज नाही, जसं की इनो सोडा असं काहीही टाकू नका. जर गरज असेल तरच पाणी वापरून डोसा बॅटरपेक्षा थोडं पातळ बॅटर बनवायचं. हे पहा, आपल्याला असं मध्यम पातळसर मिश्रण हवंय. आता आपण याचा नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी पॅनचा वापर करत आहे, तुम्ही तव्यावर सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही तवा किंवा पॅन जोही वापरत असाल त्याला थोडं तेल तूप हवं ते लावा आणि तो चांगला गरम झाल्यानंतर एक मोठी पळी मिश्रण असं ओतायचं. मग नंतर आपण जे भाज्याचं मिश्रण बनवलं होतं ते असं उत्तप्पासारखं पसरवून टाकायचं आहे. आता याला झाकून मध्यम आचेवर 1.5 ते 2 मिनिट भाजून घेऊ. 2 मिनिटानंतर म्हणजे की असं वरून पूर्णपणे सुकलं की वरती थोडंसं तेल लावा आणि दुसऱ्या बाजूला पलटून भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता की याला छान जाळी पडली आहे. तुमचे पण असंच बनणार हे नक्की. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही भाजले. तर याच पद्धतीने हवा तितका हा पदार्थ बनवून जेवताना किंवा नाश्त्यामध्ये चटणीशिवाय दह्यासोबत पण खायला मस्त चविष्ट लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.